ढगाळ हवामान आणि अवकाळीच्या वातावरणामुळे राज्यातील तापमान बहुतांश भागात कमी दिसतंय. आज काही भागात तापमानात वाढ झाली आहे. मात्र आजही राज्यातील काही भागात ढगाळ वातावरण होतं. हवामान विभागानं राज्यातील तापमानात वाढ होण्याचा अंदाज व्यक्त केला आहे. हवामानशास्त्र विभागानं आज राज्यात काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. तसंच सिंधुदुर्ग जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा येलो अलर्ट हवामानशास्त्र विभागानं दिला आहे. यावेळी तीस ते चाळीस प्रति तास वेगानं वारं वाहण्याचा अंदाजही हवामानशास्त्र विभागानं दिलाय. कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातही काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा येलो अलर्ट हवामानशास्त्र विभागानं दिलाय. तसंच यावेळी तीस ते चाळीस प्रति तास वेगानं वारं वाहील असाही अंदाज हवामानशास्त्र विभागानं दिलाय. सातारा, सोलापूर, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यात आज काही ठिकाणी ढगांच्या गडगडाटासह हलक्या पावसाचा अंदाज हवामानशास्त्र विभागानं व्यक्त केलाय. शनिवारपासून पुन्हा राज्यात काही भागात अवकाळी पावसासाठी पोषक वातावरणाची निर्मिती होण्याची शक्यता आहे. शनिवारी सांगली, सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज हवामानशास्त्र विभागाने दिलाय. तर राज्यातील तापमानात वाढ होण्याचा अंदाजही हवामानशास्त्र विभागाने वर्तवलाय. हवामानाच्या प्रत्येक ताज्या अपडेटसाठी ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.